निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
गणेशोत्सव काळात देखावे पाहण्यासाठी शहराच्या मध्यभागात भाविकांची मोठी गर्दी होते. यामुळे भाविकांना ये जा करण्यासाठी तसेच गर्दीवर नियंत्रणासाठी महामेट्रोनं गणेशोत्सवात स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट या दरम्यान दर तीन मिनिटाला मेट्रो सोडण्याचं नियोजन केलंय. त्यासाठी दोन दिवसांपासून चाचणी घेतली जाते. यामुळे मंडई, कसबा पेठ येथील गर्दी कमी होण्यास मदत होणार आहे, अशी माहिती महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांनी दिली. पुण्यातील गणेशोत्सव जगप्रसिद्ध आहे. त्यामुळे देखावे पाहण्यासाठी राज्य आणि राज्याबाहेरील तसेच परदेशातील गणेश भक्त पुण्यात येतात. यंदा मध्य शहरातील कसबा आणि मंडई हे दोन मेट्रो स्थानकं सुरू झाल्यामुळे भाविकांना मुख्य देखावे पाहण्यासाठी सोयीचं होणार आहे. गणेशोत्सवात रात्री उशिरापर्यंत सेवा देण्याचं नियोजन केलंय. जिल्हा न्यायालय ते स्वारगेट मार्गावर मेट्रो सुरू असणार आहे. या मार्गावरील कसबा, मंडई, स्वारगेट ही मेट्रो स्थानके सुरू झाली आहेत. ही स्थानके नागरिकांना थेट मानाच्या गणपतीच्या जवळपास आहेत. शिवाय मध्यवर्ती भागात गर्दी जास्त होते, त्यामुळे मेट्रोच्या फेऱ्या वाढवण्यात येणार आहेत. तसेच मध्यवस्तीमधील मंडई कसबा येथे गर्दी होऊ नये म्हणून नियोजन करण्यात आलंय. मंडई येथे एका बाजूला प्रवेश आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडण्याची सोय करण्याचं नियोजन आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.